नमस्कार मंडळी, तर आपलं इथं 4G bullet super नेपियरचं बियाणं कटिंग चालू आहे. जर कोणाला बियाणं पाहिजे असेल तर 4G bullet super नेपियरचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. तर मंडळी, तर सध्या शेतकरी बांधवांचे कॉल येत होते, फोन येत होते की सध्या तुमच्याकडे कुठलं बियाणं उपलब्ध आहे. तर मंडळी, आता आपल्याकडे 4G bullet super Napier हे कांड्या उपलब्ध आहेत, म्हणजे बियाणं. आता तुम्ही क्वालिटी पण बघू शकता कशी आहे काय आहे. तर आता काही जण म्हणते एका गुंठ्याला किती डोळे लागतात, तर एका गुंठ्याला 3 बाय 1.5 वरती जर लागवड केली आपण तर एका गुंठ्याला 300 डोळे लागतात. आणि जर आपण 3.5 बाय 1.5 वरती लागवड केली तर एका गुंठ्याला 250 डोळे लागतात. आणि जर 4 बाय 2 वर 1.5 वरती किंवा 2 वरती केली तर एका गुंठ्याला 200 डोळे लागतात. त्यानुसार तुम्ही 10 गुंठ्याला किती लागतात, एकरी किती लागतात याचं कॅल्क्युलेशन काढू शकता. आता दुसरी गोष्ट अशी, तर याची लागवड केल्यापासून पहिली कटिंग कधी येते, तर लागवड केल्यापासून कसं होतं, पहिले आपण फर्स्ट टाइम लागवड करतो, फर्स्ट टाइम लागवड केल्यानंतर त्याचं मूळ सेट होणार आहे, त्याचं खोड सेट होणार आहे. तर पहिली कटिंग यायला 3 ते 3.5 महिने लागतात. जर का कसदार जमीन असेल तर पहिली कटिंग किती 3 महिन्यात पण येऊ शकते. नंतरच्या कटिंग ज्या आहेत त्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये येतात. तर मंडळी, तुम्हाला बियाणं किती लागणार आहे हे तुमच्या लागवडीवरती अवलंबून आहे. म्हणजे तुम्हाला किती बाय कितीवर लावायचं आहे, तुम्हाला म्हणजे 3 बाय 1.5 वर लावायचं आहे का 3.5 बाय 1.5 वर लावायचं आहे का 4 बाय 1.5 वर लावायचं आहे. आणि लागवड करते वेळी आपल्याला याला सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे. आणि नंतरच्या कटिंग चांगल्या घेण्यासाठी आणि याच्यामध्ये प्रोटीन टिकून राहण्यासाठी या जमिनीची काळजी घेणं गरजेचं आहे. आता काही जण म्हणते का हे नेपियर काहीच कामाचं नाही आहे. मंडळी, आपल्या गोठ्यामध्ये जर 20, 25, 30 लिटरची गाय असल आणि तिला जर मेथी घास चालू झाला आणि तिला जर मका चालू झाला तर मला एक गोष्ट सांगा, तुम्ही गोळी पेंड बंद करणार आहात का? गोळी पेंड बंद करून ती गाय दूध देईल का? तिला गोळी पेंड तर घालावंच लागेल ना, तेव्हा ती दूध देईल ना. तसं या गवताला पण पहिल्या कटिंगला शेतकऱ्यांना रिझल्ट दिसतात, नंतरच्या कटिंगला रिझल्ट डाऊन होतात, कारण जमिनीमधला कस कमी व्हायला सुरुवात होऊन जाते. तो कस टिकवण्यासाठी आपल्याला आणि गवतामध्ये प्रोटीन टिकवण्यासाठी प्रत्येक 2 कटिंगला आपल्याला याला कुजलेलं शेणखत घालणं गरजेचं आहे. प्रत्येक 2 कटिंगला कुजलेलं शेणखत घालणं गरजेचं आहे. प्रत्येक कटिंगला सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे. आणि अधूनमधून तुम्ही NPK कुठलंही खत वापरू शकता, पण युरिया जर टाकला तर 100% गोठ्यामध्ये अडीअडचणी तुम्हाला दिसायला सुरुवात होणार. तर आता युरिया कधी टाकायचा? ज्यावेळेस आपलं गवत पिवळं पडलंय, त्याला नायट्रोजनची गरज आहे, त्याच वेळेस टाकायचा. पण भरपूर शेतकरी काय करतात, प्रत्येक कटिंगला काय तर लवकर कापणीला येतं, प्रत्येक कटिंगला युरिया टाकतात. सोपं जातं, एक गोण आणायची 300, 250, 300 रुपयापर्यंत येऊन जाते आणि एक 10 गुंठ्याला एक गोण टाकून दिली का सपकन कापायला येतं. पण ते सगळ्या जमिनीतला कस घेऊन मोठं होतं, त्याच्यामध्ये काहीच राहत नाही, मग त्याच्यामुळे आपल्या गोठ्यामध्ये प्रॉब्लेम येतात.
तर मंडळी, होता होईन तेवढा युरियाचा वापर कमी करा, रासायनिक खतांचा पण होता होईन तेवढा वापर कमी करा आणि कुजलेलं शेणखत नेपियर गवताला घाला, जेणेकरून जमिनीचं पोत टिकल आणि या चाऱ्यामधनं आपल्या गायींना, जनावरांना, सगळ्यांना प्रोटीनयुक्त चारा उपलब्ध होईल. जर तुम्ही जमिनीची जर काळजी घेतली तरच प्रोटीनयुक्त चारा भेटणार आहे आपल्या गायींना. होता होईन तेवढा कुजलेल्या शेणखतावरती भर द्या चाऱ्याला, म्हणजे जेणेकरून आपल्या गोठ्यामध्ये अडीअडचणी येणार नाही. आणि आणखीन एक गोष्ट ती म्हणजे अशी की आपल्याला हे योग्य वेळेत कटिंग करून जनावरांना चारायचं आहे. म्हणजे लागवड केलं मग उत्पन्न जास्त निघायसाठी, चारा जास्त निघायसाठी ते झालंय 15 फुटाचं, मग त्यांनी बरं होणार, मग जनावरं खायला कानाकडे काढणार आणि मग आपल्याला जनावरांमध्ये ग्रोथ दिसणार नाही. ते ग्रोथ दिसण्यासाठी आपल्याला हे 10 ते 12-13 फुटामध्येच कापून घालायचं आहे. आणि अजून एक गोष्ट अशी, कापून घालताना हे एक दिवस सुकवायचंय, याच्यामधलं पाणी कमी करायचंय, नंतर जनावरांना म्हणजे काय करायचं, आज कटिंग करायचं, आज पडून द्यायचं, दुसऱ्या दिवशी न्यायचं, कुट्टी करून चारायचं. आता तुम्ही म्हणणार का आज कटिंग करायचं, दुसऱ्या दिवशी न्यायचं, मग कुठून चारायचं? आपण ज्यावेळेस आज इथं कटिंग करून टाकणार आहे, ही गाडी भरल्यानंतर आपण दुसऱ्या दिवसासाठी दुसरं कट करून टाकायचं आणि ती गाडी भरून घरी न्यायचं आणि मग कापून घालायचं. मग आपल्याला याच्यामध्ये बेनिफिट दिसणार आहे या चाऱ्यामधनं. 100% चारायचं नाही, 50 ते 60%पर्यंत, 50%पर्यंत चारायचं. त्याला बाकीचा जोड पण चारा पाहिजे, वाळलेला चारा पाहिजे, मुरघास पाहिजे. 100% याच्यावरती पण अजून मला काही एवढं सक्सेस वाटलं नाही. तर मंडळी, तुम्हाला जर नेपियर गवताचं बियाणं जर लागत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता सकाळी 9 ते 5 या वेळेमध्ये. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.